नमस्कार मंडळी, Arpita YouTube channel तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर पूजेच्या सगळ्याला तयारी झाली आहे, म्हणजे असं पडदे बिडदे बांधायला. तर इकडे मेहंदी काढायचा कार्यक्रम चालू आहे, तुम्हाला दाखवते मी.
आपण घेऊन वरती.
कुठे जायचं घेऊन? बॅनर मेहंदी काढताय तिकडे, हे बघा. हे मेहंदी दाखव ग, हे मेहंदी दाखव ग.
मला मेहंदी काढायची आहे.
दिसली दिसली. हे कोणाकडे जायचंय?
हे वरती.
इकडे पडदे बांधतायत, हे बघा. हा आमचा एक कामाचा माणूस आहे जो पडदे चांगले बांधतो, चांगले बांधतो पडदे. मी असं बोलली, thank you बोल. <laughs>
पुरस्कार द्या.
हां, इकडे आमचा स्पीकर आलेला आहे आणि पूर्ण चाळीला पडदे बांधलेले आहेत. बोलू नका रे बट्टू. हे घ्या, गो द्या.
नमस्कार, नमस्कार साहेब. डायरेक्ट गेला होता ना.
आमची पूजा असते इकडे, ह्याच्यावरती. तिकडे सगळे पडदे लावतायत. चला नंतर पताके लावतील तेव्हा दाखवते मी तुम्हाला. तुला नाहीच घेणार आहे, तू लेट आलास ना. मग इकडे केळीचे खांब बांधलेले आहेत दोन्ही साईडला. <laughs> आता ग बट्ट नाही येत, तू येतोयस. हे बघा इकडे पताके लावून झालेत. ए बघ इथं मी पडली असते आता, मला लक्षात नाही.
पडशील तोंडावर उद्या पाण्यावर तर कोणतरी तोंडावर पडणार आहे इथं.
<laughs> अजून बांधायचं, हे लिहायचं नाही ना
काय गरज आहे तुला लिहायला वाटतं? या पाय एवढा मोठा लिहिलंय वरती तिथं.
मला, लिहायचं नाही. नाही मी इथे आणलंय ना म्हणून विचारते लिहायचं आहे की नाही.
लिहायचं लिहू शकते तू, लिहून ठेव तिथं लावूया ना आपण. ती जिथे कधी लिहत नाही आता.
हे इकडे रिकाम तिकडे काय करतायत काय माहिती. रिकाम लगेच कामाला लागले, मी व्हिडिओ काढायला लागले तर चिपकले की काय इकडे. <laughs> काय करतोयस काय नक्की?
बरोबर वाटतंय का? बघ बरोबर वाटतंय का?
बरोबर आहे.
आला ना तू पण मारले ना?
काय गोद्या कामाला उद्या?
नाही रे बाबा, सुट्टी बाय. जाऊ दे, उद्या ऐकतो देखील कामाचं.
खरंच सुट्टीवर आहेस? हे बघ मी ह्याच्यात रेकॉर्ड केलंय. आणि सिद्धू बाय
सिद्धू भारी भाई, सबको छुट्टी है.
उद्या काय आहे पण सुट्टी असायला उद्या?
गव्हर्नमेंट.
मेहंदी का
ए ओली आहे पागल, आता लागली असती.
हे बघा भांडतायत इथे. रात्रीचे 12 वाजलेत आणि भांडतायत इथे मेहंदीवरनं. हा पोरींच्या मेहंद्या सगळ्यांच्या विस्कटतो, हिचीच नाही सगळ्यांच्या विस्कटतो ना रे गोद्या. ए गोद्या तू सगळं, ए हे अजून बनवायचं आहे ना? ए हे अजून बनवायचं आहे ना? हे अजून बनवायचं आहे. ए हे सकाळी बनवणार आहेत की आता बनवणार आहेस? ए ए माकडा, हे आता बनवणार सकाळी?
ते साखरेचा बांधला होता ना. सकाळी.
सकाळी.
टाकायचं.
त्याला काम नाही, सगळ्या पोरींची मेहंदी खराब. पल्लवी झोपली? ए मला जायचंय. पल्लवी झोपली? मी जाते मेहंदी काढायला. छापे काढते मी आता. हे कसे वाटतात मस्त, हे बघा कसे वाटतात सांगा कमेंट करून. जाऊ दे, सकाळी लुक दाखवते तुम्हाला. मला आता मेहंदी काढायची. तू काय सजेशन द्यायला उभा आहेस की?
नाही काय बांधतोय ना.
हे बघा इथे एक जण काम करतोय आणि 4 जण सजेशन देत आहेत ना, बरोबर ना? एक जण काम करतोय, 4 जण सजेशन देत आहेत.
आम्ही इथे टेबल.
हे बघा इकडे अल्पेशने छापे आणलेत. आता या छाप्याने मी मेहंदी काढणार आहे. माझ्या एवढा टाईम नाही मेहंदी काढायला. चला मेहंदी काढूया. गुड मॉर्निंग फ्रेंड, आजचा व्लॉग मी कंटिन्यू करणार आहे, म्हणजे कालचा व्लॉग. आणि अजून मी आंघोळ पण नाही केले, आंघोळ नाही केले, ब्रश केलं आहे. बाबूला बरं नव्हतं त्यामुळे काही करायलाच नाही भेटलं. आता आंघोळ वगैरे करेन, पण त्याच्या आधी मी इथे नाश्ता करते. पोहे भेटलेले आहेत मस्तपैकी. आणि आता बायका इकडे जेवणाची तयारी करतात, बटाटा वगैरे धुत आहेत. बघायचं आहे का तुम्हाला? दाखवते. इथे ही गजरा वाटते. इकडे जेवण चालू आहे, बाकी जेवण करतात. इकडे जेवण करताय, जेवण चालू आहे. हां उठवलं सगळं. पल्लवी गजरा वाटते सगळ्यांना. बघा मी आंघोळ करून रेडी झाले मस्तपैकी आणि पूजेला पण सुरुवात झाली. बॅकग्राऊंडला आवाज येत असेल तर ऐका नक्की. आणि इकडे आमचा प्रसन्न भरपूर आजारी आहे, पण आम्ही त्याला फ्रेश ठेवायचा खूप प्रयत्न करतोय. भेटूया आता, चला बाहेर जाऊन बघूया काय काय चाललंय. चला चलो बाबू बाहेर जाऊया.
तत्पुरुषाय विद्महे महादेव तन्नो रुद्रं प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्यर्थस सर्वदा शुभकार्यार्थस सर्वदा. ओम महाकाली च विद्महे विष्णुपत्नी च तन्नो महालक्ष्मी प्रचोदयात्.
प्रसाद बनवतात तिथे आणि इकडे पूजा चालू आहे.
श्री गणपती देवता, कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, स्थापित देवता आणि जागेवाले महाराज देवता, आज सर्व देवतांना पानाचा विडा आणि श्रीफल कॉइन देऊन सन्मानित केले आहे. श्री चिंतामणी चाळ कमिटी ABCD ना सर्व या इथे असलेले सर्व सदस्य तसेच अध्यक्ष, सेक्रेटरी, उपाध्यक्ष या सर्वांनी या सर्वांनी आज वार्षिक पूजा निमित्त आज छोटस कार्यक्रम सत्यनारायण प्रभूंचं केलेलं आहे, ते मान्य करून घेतले पाहिजे आहे. पानाचा विडा श्रीफल कॉईन देऊन सन्मानित केलेला आहे. तसेच या जागेमध्ये काही काही दोष असतील तर निवारण करावे, केलेली सेवा गोड मानून घेतली पाहिजे आहे. तसेच त्यांच्या मनामध्ये काही इच्छा असतील, आकांक्षा असतील पूर्ण कराव्या. तसेच प्रत्येक कुटुंबामध्ये सुख, शांती, समाधान, आनंद भरभराटीस राहायला पाहिजे आहे. काही दोष असतील त्यांच्या घरामध्ये, काही दोष असतील, वास्तुदोष असतील ते निवारण करावे. तसेच केलेली सेवा ही तुम्ही गोड मानायची आहे. तसेच जे इथे त्यांच्या चाळीमध्ये काही कामे रखडली आहेत ती पूर्ण पदावर न्यावीत. तसेच त्यांची इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करावी आणि तुझे गोड नामस्मरण सदैव अखंड मुखामध्ये चिरकाळ अनंत काळपर्यंत राहिलं पाहिजे. जागेवर महाराज के जय. अक्षता सोडा तिकडे.
हातात द्या, हातात द्या. अरे हातात द्या, हातात द्या, हातात द्या.
तुमचं पाण्याचं ठिकाण कुठे आहे?
तिथेच आहे खाली, ते खालीच आहे, तिथेच खाली आहे, तिथेच खाली आहे.
चालेल, तिथे फोडलं तरी चालेल, पण तिथे आहे इथे.
मग
तिथेच आहे.
ती पण माऊ आपल्या नारळ फोडताना दाखवते तिथे.
बोला पुंडलिक वरदे आर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवंत के जय. कुलस्वामिनी माते की जय. ग्रामदेवता माते की जय. जीवदानी माते की. सगळीकडे पाणी शिंपडून तो आपल्या शरीरावरती शुद्ध करायचं. ओम नमः.
ए बघा इकडे बटाटे सोलतायत.
काय चुका केल्या त्याला माफ करा सांगायचं आहे.
गार आहे.
केलेली चूक, अपराध वगैरे कळत न कळत आपल्याला कळत का काय तो, बरोबर काय नाही?
रडतोय.
मुख दिलेलं आहे आपण देवाने, बरोबर की नाही?
इकडे बटाटे सोलतायत आणि इकडे जेवण बनतंय.
चालतो बोलतो आपण कितीतरी प्रकारे आपण इकडे येऊन गेलेलो आहे, बरोबर की नाही?
शिरा झालाय वाटतं नैवेद्याचा.
आता मंडप पाय वगैरे पडलेला आहे, पाय लागलेला आहे, तर चुकला असेल तर क्षमा करायची.
नैवेद्य झाला काय? नैवेद्य.
त्यात असेल तर.
झाला काय? झाला.
बोला पुंडलिका असं ओम बोला पुंडलिका वरदे. सौभाग्यवती नामधारी शर्माने
इकडे सगळी पोरं खेळत आहेत वाटतं.
नाही? भाविकाश भरत यांच्या भ्यो नमः. सकल पूजनार्थं महासंकल्प आत्मनामः स्मृतिः स्मृतिः स्थैर्यः विजयः अभिवृद्धि श्री सत्यनारायण देवता प्रीत्यर्थाय तथा महागणपती देवता पूजनम.
चाळीत काय पोहे दिले नाहीत का तुम्हाला? आवडले नाही? मम्मीनेच बनवलेले ना तुझ्या?
मला पोहेच नाही आवडत, मी खाल्लेच नाही.
तर आरतीला चाललोय आम्ही. हा, आम्हीच. <laughs> हा रडायला लागला.
कॅम्पर पण कुठे राहिले काय माहिती.
आमच्या पाटील की खूप वर्षांनी आलेत.
काचेवर काचेवर पाना.
आवाज येत नाही.
पंढरीनाथ भगवंत की जय, गोपाळ कृष्ण भगवंत की जय, सत्यनारायण जय, सुखर्ता.
तारी भारताने तुझीच सेवा करू का.
जेवलेत ना काल? आज उपवास आहे तू.
सोडू ना.
हा. सोडा ना, सोडायच्या सोडायच्या
नाव.
आधी.
हा.
हा, बोला.
देवांचा देव महादेव, पार्वती त्याची संगिनी, सचिनराव माझे पती, मी त्यांची अर्धांगिनी.
चला तुम्ही.
एक नंबर काय. हा, येस येस.
चला.
एक मिनिट, एक मिनिट, शांत.
मोत्याची माळ सोन्याचा साज, भरतरावांच्या नाव घेते सत्यनारायणची पूजा आहे आज.
एक मिनिट, तुम्ही पळू नका, तुम्ही पळू नका. तुम्ही पळताय कुठे? हा, भाजीत भाजी काय ते करून टाका काय ते आता. भाजीत भाजी. अहो असं नसतंय ते.
तीर्थ भेटणार आहे तुम्हाला.
तीर्थ नाही भेटणार, बरोबर आहे.
उपवास आहे तुमचा? उपवास आहे? प्रसाद नंतर घ्यायची.
भाजीत भाजी कोबी कोबी करून टाका काय ते आता.
नमस्कार करून प्यायचं कधी पण, हा? हे तुम्ही नंतर घ्या.
काका होऊन जाऊ द्या आता काय.
मेथी भाजीची.
हा.
घ्या, चला लवकर बोला.
चला चला लवकर.
बोलताय, तुमचं नाव घ्या. मेथी भाजीची.
मेथीत मेथी नाही, भाजी.
बोला.
घ्या लवकर.
भाजी भाजी कोबी बिबी
काय?
भाजी भाजी मिक्स भाजी मेथीची. पुढे घ्या. तीर्थ कोण देणार आहे?